आप्पा,
काय?
आता फिरायला चाललोय मी, एक चार पाच दिवस काय येणार नाही.
बर. अरे घरातली काम, रानातली काम कोण करायचं?
हा. मग त्या रॉकीला कशाला आणला या?
कुठं रॉकीला आणलाय?
मग?
अरे काय लाजाबीज आहे का तुम्हाला? घरची कामं सोडून कुशाल निघालाय बोंबलत फिरायला. कोण करायचं हे घरची कामं?
घर घरातले मी कामं करतो काय?
कोण करायचं?
त्या रॉकीला कशाला बोलून घेतला या? त्याला पण कळू दे की रानातली कामं, नाही तर डायरेक्ट अमेरिकेला पाठवा.
पण तुला काय करायचं त्याचं? अमेरिकेला पाठवील नाही तर मी इथं ठेवीन, त्याचं काय देणं घेणं आहे? काय बघतो माझ्याकडे मार्क मार्क्या सारखं?
बघा तुमचं तुम्ही.
जा जा, बघेल मी.
राव
काय नाही, आलतो तुमच्याकडेच.
का हो?
म्हणलं काय काम भेटतंय का तुमच्याकडे बघावं.
जमल का ते तुम्हाला काम?
जमल की राव, काय फिटिंग करायची काय करायचं तुमच्या बरोबर तुम्ही सांगितल्यावर जमल की मला.
अहो पण काम लय अवघड असतं राव ते.
त्याचं काय तुम्ही सांगितल्यावर
खांबावर चढायला लागतं, येईल का चढायला?
आयला खांबाव नाही बाबा यायचं, खालचे काय काम असेल तर करतो मग मी.
परत करंट लागला चिकटून बसलं तर परत माझ्या अंगलोट यायचं.
अयो तसलं असलं तर नको बाबा, मग माझं मी दुसरं काम बघतो.
बघा दुसरं कुठं गावतंय.
बरं चालतंय बाबा, जातो.
चालतंय.
हा हा.
तिच्या माझ्या सावकाराने कुठलं कनेक्शन आणलंय बरं? तिकडून नेलेलं दिसतंय. आता कट करायला आलोय ते. आता सावकाराचं कनेक्शन कट करतो. लय दिवस झालं भरलं नाही बिल बिल काय, बघतोच आता काय करायचं. त्याला सावकाराचं कनेक्शन. हा बोला की साहेब. हो आलोय की सावकाराच्या शेतात आलोय. ती घरातली आणि ह्याच्यातली पण ब- बंद करतो शेतातली. काय झालं, बऱ्याच वेळा सांगितलंय त्यांना, बिल काही भरत नाही ते. बरं बरं नक्की करतो. हो हो ठीक, हो हो ठीक. चला आता साहेबांची वॉर्निंग दिली साहेबांनी, फोन पण करून सांगितले. बसा आता अंधारात, टाकतो कट करून आणि काय आता बाद झाली नाटकं. बिल भरत नाही काय नाही, नसतं म्हणायचं भरतो भरून, काय इथं सगळं खूप घोटाळा केलाय. त्यांना काय वाटतंय घरचंच आहे सगळं.
ए अरे थांब थांब, कोणाला इथून कट करतो लाईट? थांब.
अहो सावकार काय म्हण,
कुणाला विचारलं माझी लाईट कट करायला?
अहो साहेबांनी फोन केलता मला, कट केला तुम्ही बिल भरत नाही काय नाही, त्याच्यामुळे कट करायला सांगितली सगळीच घरातली पण.
काय केलता?
आता बसा अंधारात.
एवढा तेवढा उशीर लागतो की
अहो पण बिल कोण भरायचं?
भरून टाकणार आहे ना सगळं,
नाही नाही लवकर ती भरा, मग नंतर जोडतो तुमची.
महागात पडेल.
नाही नाही नाही
साफ करायचं, कनेक्शन कट करायचं.
कट केलंय आता, तिकडे या साहेब ऑफिसला येऊन बाबा हे करा. चला आम्ही चाललो.
कुठे पळतो?
बिल भरा अदुकर, बिल बिल भरा, बिल बिल भरा, बिल बिल अदुकर.
माझी लाईट कट करतो, माझी कट. सावकार म्हणतात सावकार, सोसायचं नाही तुला इंगा माझा.
अहो बिल भरा, बिल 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 भरा अदुकर बिल.
बघू की बिल भरतो काय, ठेवतोय का बिल?
तुम्ही साहेबाकडे जावा, ए, साहेबाकडे जावा.
गाडी आहे तुझी, गाडी इथं गाडी आहे गाडी.
गाडी काय ये चुकतो.
तू कुठं जात गाडी घेऊन जातो ती बघतो तुझं.
साहेबाला फोन करतो,
हा बोलतो लाईट कट करतो माझी.
साहेबाला साहेबाला.
अरे जाऊ दे साहेब, साहेबाचं बॅग घालतो काय मला. अरे ये आता तुझी गाडी देतो, कशी देतो.
ओ वायरमॅन का हो?
हा
बसा बसा बसा. राव कुत्र माग लागलंय काय दाफा टाकत आलाय?
कुत्र नाही लागा, ते लय मोठा डाय डायनासोर लागलाय माग.
डायनासोर?
हा
असला कसला डायनासोर आहे?
अरे काय सांगायचं, आजच ड्युटी जॉईन केली आणि पहिल्याच दिवशी सावकाराचं कनेक्शन कट केलंय.
हा आयो मग डायनासोर लागणारच की माग.
आणि लय ताणलं बाबा, काय सांगायचं तुला.
तुम्ही एक काम करा, लवकर जावा, नाही तर डायनासोरला जर गावला ना लय फजिती होईल.
हा अरे पण ती बिल भरा ना, साहेबाचा फोन आलता मला,
अहो पण डायनासोर आहे ती.
त्याच्यामुळे मला लय भीती वाटायला लागली आता.
जावा जावा लवकर.
चालतंय आता जातो.
रॉकी केळं खाल्ली ना हाड मजबूत होतात, आणि त्याच केळावनं पाय घसरून पडला ना हाड मोकळी होतात.
गोटू, तू काय म्हणलं ते मला कळलंच नाही, का समजलंच नाही.
आयला रॉकी कसं समजाव तुला? हा बनाना जब खाईंग तब हाड मजबूत होईंग.
हा, बनाना खाल्ल्यावर हाड मजबूत होत्यात.
हा आणि त्याच बनाना पाय घसरून पडेंग तेव्हा हाड सगळे अं, काय म्हणतात ते अं, मोकळी होईंग मोकळी होईंग.
हा, मी एकदा अमेरिकेत तसंच गेलतो, केलीची साळ टाकली होती आणि सावकाराला घसरून पडले होता, अख्खा हाडाचा खळखळा झाला होता.
अयो.
टपली टपली लालू साखर.
गुळाचे धमक तेल. अरे लाईन चुकू नको, एका लाईनीत म्हण. आपडी गुळाची
टपली कपली
अरे काय
धमक ते.
लालू.
बारक्या पोरागत खेळतोय या, काय बारक्या पोरांसारखं खेळत बसला या?
काय झालं?
अरे बावीस वय झालं तुला, डोक्याचा भाग आहे का?
पण काय झालं बबनराव?
अरे काय तुला सांगायचं, घरची इतकी वैतागली आहेत.
बसा बसा खाली बसा.
तुला सांगतो की ही काम कर ती काम कर, सारखं घरच्यांनी ही केलं नुसतं मला. एक काम कर, आपल्या दोघांना कुठेतरी काम बघ,
अहो बबनराव तुम्ही राव असं सांगताय, तुम्हाला पण तेच सांगतोय, माझी पण तीच गत झाली या.
आणि मग बघ की काम आपल्या दोघांना.
आता काम बबनराव
काका मागच्या होती मी कथा होतो, आता ह्या वरती कथा आहे बघा.
का रे?
माग ती इतकी कामं सांगतात, लय सांग काम सांगते.
कुणाला काम सांगतात?
मदा मग
तुला सांगतात वय? असा एक ठोका टाकेला उठून.
ए यार बाबा, हे तुमच्या दोघांचं ऐकाय आलोय मी. तुझा
अहो कस कसं बोलताय बबनराव ते?
आवाज निस्ता गजीचा कुत्र्यागत गावात हिंडतोय, कामाचा काय करत नाही.
मग त्याच्यासाठीच म्हणलं मी कामासाठी आपण दोघ दोघांना काम बघू.
अरे
कुठं त्याच्या कामाला घ्या तुमच्याबद्दल.
बर बर चालतंय, तू जा. हा माझा एक इम्पॉर्टंट बोलायचं आहे.
जा, तुला घरी आल्या बघतोय भाऊ आहे का वैरी माझा ह्यो.
काय?
बरं ऐका की बबनराव, माझ्याकडे एक चांगली आयडिया आहे, पण तुम्हाला पटत असले तर सांगतो.
हा काय र बाबा, पैसे मिळत असेल तर सांग, नाही तर मोकार तू नस- हे करू नको.
अहो तुम्हाला सांगतो, मी फायद्याचाच बोलतो, फायद्याशिवाय दुसरं बोलतच नाही.
बोल.
आपण आहे ना, कोण आहे ना, आपण आहे ना डाकू बनू.
डाकू?
अहो त्याच्याशिवाय पर्यायच नाही. तुम्हाला सांगतो, काम करायची गरज नाही. अहो बसून पैसा आहे, पैसा आहे, सोनं आहे, नाणं आहे.
हो गोट्या, अंग अंगलट आणशील का तू? अला का आम्ही पाटील घरा नाही का गावलो तर?
अहो आता तुम्हीच म्हणताय काम बघा, मग आता माझी आयडिया सांगितलं तुम्हाला, तुम्हाला पटत असलं तर बघा.
बघ बाबा तुझ्या आणि म- प- ही जर होत असेल ना अंगलोट काय आण नको.
आंघोळ, अहो बबनराव गोट्याबाई माझं नाव आहे, काय आंघोळ बिंगलोट काय येत नाही तसलं.
बघ ए बाबा, नाही त्या पैसे पाहिजे जर काय झालं ना तर लय कुटाणा वाढला.
अहो बसून पैसा आहे,
बघ तुझ्या भरोशावर बाबा, करायचं असेल तर बघ तुझ्या याने.
चालतंय करू, डाकूच बनू.
हा हा
बबनराव आपल्या डाकूच्या आजपासून जोरदार तयारी करायची.
बर
मी तुम्हाला डाकूचा सगळं नियम वाटे सांगणार,
चालतंय,
कारण की आजपासून मी तुमचा गुरु, तुम्ही माझा शिष्य. पटतंय का?
पटतंय मला.
तुम्हाला सांगतो एक डेमो देऊ का?
दे ना.
तुम्हाला सांगतो डाकूचा पहिला पॉइंट आहे किडनॅपिंग.
बर
तुम्हाला किडनॅपिंग कशी करायची ते शिकवतो.
बर.
किडनॅपिंग केली की त्यांच्या घरच्यांना फोन लावायचा, फोन कानाला लावायचा.
हा हा बर.
त्यांच्या घरच्यांना फोन झाला की ते उचलणार, ते तिकडून हॅलो म्हणणार, आपण इकडून हॅलो म्हणायचं, आपण इकडून डायरेक्ट बोलायचं तुमचा बाले आमच्या ताब्यात आहे,
हा हा बर. हा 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 असं म्हणायचंय का?
असं म्हणायचं. तुम्हाला मी डाकूचा दुसरा पॉईंट सांगू का?
हा सांग.
असं थांबायचं,
हा
तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
हा
हा हा हा हा हू. ही जर तुम्हाला जमलं तर आपण पक्का डाकू.
हा अरे ही माझ्यासाठी छाटछुट या.
दाखवा बरं करून.
माझा आत्मा माझ्यात आणि तुझा पण आत्मा माझ्यात. हा हा हा.
हो बबनराव परफेक्ट जमलं राव तुम्हाला.
जमलं का नाही?
अहो आता डाकू म्हणून शोभतोय का नाही?
एकच नंबर करणार.
मी काय म्हणतोय, थोड्याच वेळात आपल्या कामाला निघू.
हा चल चला.
चला. हा, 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 हु, हु, हु.
हा, हा, हा.
हे, हे, उ, हा, हा, उ.
होय रे, मला एक विचारायचं राहिले की ती लाडू मारत बोबडे बोलत होत.
काय हो? अयो तुम्ही अजून त्याच्यात नादात आहे का? अहो ते मधनात हुके आले करत, कधी चांगलं बोलतय कधी बोबडं बोलतय, असं आहे मग काय.
असं आहे होय. दे जोडीन मग.
ओ बबनराव, आता आपण साधे माणसं राहिलो नाही, आता आपण डाकू झालोय.
हा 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 हा
अहो, दमाने की इथं पोरं खेळत्यात. तुम्हाला डाकूचा पॉईंट माहिती आहे, किडनॅपिंग.
हा
आता आपल्याला पहिला पॉईंट करायचा किडनॅपिंग.
किडनॅपिंग.
माणसं तू का किडनॅपिंगच करायची.
हा करायची करायची.
हा हवा हे हा, त्याला नको, मी बुक करतो त्यांना.
हा हा यो यो मोठा दिसतोय लय. हा हा
मला काय दिसा, अयो अयो, मला काय दिसा. पोरं हो, काय खेळताय रे? गोटे खेळताय होय? आम्हाला कसं खेळाय?
नको.
हा हा बरं, ह्याला घ्या, ह्याला.
नको. नको.
मोठा दिसतोय बाई. अहो हे दोघं जण आणले, त्यांचं काय करायचंय?
ह्यांचं, अरे ह्यांचं ह्यांना विकून टाकायचं.
कुणाला विकून टाकता?
कुणाला पण विकून टाकायचं. अरे पहिला बबनराव राहिलाय काय?
मग
आता बनलोय आपण डाकू.
डाकू हो राव बबनराव, डाकू बनलोय आपण.
एका दिवसात लाईफ चेंज.
किती किती मागायचं?
एक ह्याचं कोट, ह्याचं एक कोट,
हो बबनराव म्हणजे दोन कोट.
दोन कोट लगेच.
फोन लावा. दोन कोट शिवाय बोलायचं नाही.
अजिबात नाही.
अं, गोट्या बाईचा प्लॅन कधीच वाया जात नाही बबनराव.
ओके.
हा
हॅलो, मी डाकू बोलतोय. तुमचा सल्या आणि लल्या आमच्या ताब्यात आहे. तुम्हाला जर सुखरूप पाहायचा असेल तर दोन कोटी रुपये मी घेऊन येतो.
हो बबनराव, अहो काय बोलताय?
काय झालं?
अहो त्यांनी घेऊन यायचं दोन कोट.
हो
बोला बोला.
कट झाला.
तुम्ही राव सगळ्या प्लॅनचा पाड इसकोटा घातला बबनराव.
तू धाव, तू धाव मग
काय मिलाव तुम्ही राव? त्यांनी घेऊन यायचं,
मी चुकीचं बोललो का?
तुम्ही म्हणा आपण घेऊन जाऊ.
मग जायचं की आपण?
आधीच आपण पाण्यात आहे. समा मी लावतो.
तू लाव फोन, लाव
आई राव बबनराव, एक काम धड व्हाय ना तुमच्या डाकू.
लाव लाव.
हॅलो, तुमचा साले आणि लले आमच्या ताब्यात आहे.
हा हा हा
ओ बबनराव काय करताय?
काय
हसताय कशाला? काय नाही, तुमचा सल्या आणि लल्या आमच्या ताब्यात आहे. त्यांना जर सुखरूप बघायचा असेल तर पाडदिशांनी चिवडा लाडू घेऊन या. हा, हा, हा.
ए यार, काय बोलतोय? लाड चिवडा होय तेव्हा.
मग मग काय झालं?
अरे तुला का काय डोकं आहे का तुला? तू माझ्या पुढचा निघाला का? बावळटे आपल्याला दोन कोटी घ्यायच्या इथे.
बबनराव विसरलो का?
थांब, ह्याचा निलाव मीच लावणार. मी फोन करतो परत.
करा.
हा.
लाडू चिवडाच म्हटलो बाबा. डाकूगत वाघा नाही तर चाकू खूप असते.
एकच नंबर. हॅलो, तुमचा सल्या आणि लल्या आमच्या ताब्यात आहे. लवकरात लवकर दोन कोटी रुपये हिथंच घेऊन या. तुम्हाला व्हॉट्सअपला लोकेशन पाठवतो. हा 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 हा. ओके.
सावकार, आपले दोन्ही नातू कालपासून गायब आहेत. मला फोन आलता की दोन कोटी रुपये द्या तर तुमचे नातू मिळतील.
मी फक्त मला नंबर दाखव.
हे बघा तुमचा नंबर.
चालतंय, ठीक आहे, तुम्ही जावा आता, मी बघतो काय करायचं.
कसला नंबर होता?
तो नंबर मला वाटतं बबनरावचा आहे.
बबनरावचा.
मला वाटतं तो डाकू झालाय काय केला का आता?
डाकू?
हो.
कार गोट्या आणि बबनराव डाकू झाल्यात. त्यांचा प्लॅन मी ह्या कानाने पण ऐकलाय, ह्या कानाने पण ऐकलाय.
लोका हे केव्हापासून डाकू झाले?
गावातली बारकी बारकी पोरं उचलून नेतात अशी म्हणत होती.
का गावात यांनी धिंगाणा लावलाय काय?
मग काय.
बरं मी जाऊन बघतो काय ती. हा?
बघा बघा.
हो लगेच बघतो.
अध्यक्षांना फोन करायला पाहिजे. हॅलो अध्यक्ष, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची. डाकू चाकू घेऊन फिरल्यात. नाही नाही नाही, चाकू घेऊन डाकू फिरल्यात गावात. बारकी बारकी पोर घेऊन जातात. काय तर बघा लवकर. हा, दोन पोर गायब झालेत. सावकार आलेत, तुम्ही पण या लवकर. हा या लवकर.
राव, अहो कुठे आहे तुम्ही? अहो गावातली सगळी लोक आपल्याला भ्यायला लागल्यात. का म्हणजे? अहो साधूसला माणूस राहिलो का आपण? अहो डाकू झालो डाकू. मग
हा धरला सुट्टी नाही. गावात धुमाकूळ लावलाय होय रे तुम्ही.
झालं काय मग पडताय का बाई?
बघतोच तुमच्या घरात.
लय गावात दबाव आहे. सावकार काय हो?
गावात दबाव टाकायला लागला काय तू आमच्या गावात?
कोणाच्या सावकार? माझा तरी हात खाजावतोय,
थांब थांब जरा दम खाऊ जरा बघू जरा ह्याच्याकडं.
माझा तरी हात खाजावतोय.
लय दबाव.
काय झालं?
गावातली पोरं उचलून चालला चालला का तू?
कोण कुठली गावातली पोरं?
आपल्या गावातली पोरं उचलून नेताय तुम्ही.
कोणी उचलली? अहो कोणी उचलली? सावकार थांबा, मला लावू द्या, मला. अयो, बबनराव
गावातली पोरं उचलतो काय?
अहो बबनराव होता. अयो अहो बबनराव होता.
थांब, पळून जाऊ नको. गावात धिंगाणा लावलाय का रे? पोरं उचलतो आमच्या गावातली. हा
अहो मी नाही राव बबनरावने लावलेला धिंगाणा.
आम्हाला माहित नाही बाबा, तू गावलाय, तुझ्याकडेच बघतो.
असं काय ऐकताय? लावा की दोन दाबा बाबा.
झोपट हो तुला.
अहो राव सावकार, मी नव्हतो राव.
असली काम करतील का परत?
नाही करणार.
बघा.
परत नाही करणार.
एखाद्याने केस बीस केल्यावर सोसेल का तुला?
नाही सोसणार.
आणि मग त्या भानगडीत पडायचं नाही. कवा पोरं कुणाची उचलायची नाही आणि धंदा बंद करून टाका, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही. कळलं का तुला?
हो हो.
चल निघ.
लावा लावा लावा.